गणपतीसाठी कोकण रेल्वेने आता आणखी पाच विशेष गाड्या सोडल्यात. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या गणेशोत्सवासाठी यापूर्वी जाहीर करण्यात आलेल्या जादा गाड्यांचं आरक्षण फुल झाल्याने कोकण रेल्वेने मध्य रेल्वेच्या सहयोगाने रत्नागिरीपर्यंत धावणाऱ्या आणखी पाच विशेष गाड्या जाहीर केल्या. या विशेष गाड्यांमुळे नियमित गाड्या तसेच यापूर्वी जाहीर करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये आरक्षण न मिळालेल्या प्रवाशांना दिलासा मिळालाय. बुधवारी रेल्वेने जाहीर केलेल्या विशेष गाड्यांमध्ये ट्रेन क्रमांक शून्य अकरा एकतीस आणि शून्य अकरा बत्तीस लोकमान्य टिळक टर्मिनस रत्नागिरी लोकमान्य टिळक टर्मिनस विशेष गाडी सप्ताहातून दोनदा धावेल. रेल्वे क्रमांक शून्य अकरा एकतीस लोकमान्य टिळक टर्मिनस ही रत्नागिरी विशेष गाडी सप्ताहातून दोनदा म्हणजेच शुक्रवारी आणि शनिवारी सहा सप्टेंबर, सात सप्टेंबर, तेरा सप्टेंबर आणि चौदा सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सुटेल आणि ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी चार पन्नास वाजता रत्नागिरी येथे पोहोचेल. तर रेल्वे क्रमांक शून्य अकरा बत्तीस ही गाडी रत्नागिरी लोकमान्य टिळक टर्मिनस सप्ताहातून दोनदा, विशेष म्हणजे शनिवारी आणि रविवारी सात सप्टेंबर, आठ सप्टेंबर, चौदा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ चाळीस वाजता रत्नागिरी येथून सुटेल आणि ही रेल्वे त्याच दिवशी संध्याकाळी सव्वा पाच वाजता लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पोहोचेल. गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये गावी जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असल्याने त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी कोकण रेल्वेने गणेशोत्सव काळात विशेष गाड्या सोडण्याचं नियोजन आखलंय.